उन्हाळा म्हटलं की लस्सी तर झालीच पाहिजे. तर आज मी तीन प्रकारच्या लस्सी बनवलेल्या आहेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर plain lassi, chocolate lassi आणि Roz lassi अशा तीन प्रकारच्या लस्सी बनवलेल्या आहे. त्यासाठी मी मस्त दही घेतलं, तीन ग्लास दही घेतलेला आहे आणि दही हे व्यवस्थित घुसळून घेतलं. तर दही मिक्सरमध्ये न काढता हातानेच मी घुसळलेलं आहे. तुमच्याकडे जर लाकडी रवी असेल ना तर तिने घुसळून घ्या दही व्यवस्थित. तर आता दही किती गोड आहे किती आंबट त्या अंदाजाने आपल्याला साखर वापरायची आहे. तर मी इथे एक वाटी साखर आणि त्यात पाच सहा वेलदोडे हे वापरून घेतले. तर ते आधी मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि पिठी ही दह्यामध्ये मिक्स करून घेतली व्यवस्थित. मिक्स करून झाल्यानंतर हा आपला बेस तयार झाला लस्सीचा. आता इथे मी plain lassi बनवली आधी. तर गार्निशिंगसाठी काही ड्रायफ्रूट्स मी टाकून घेतले आणि पहिली आपली plain lassi तयार झालेली आहे. आता दुसरी लस्सी आपली chocolate lassi, त्यासाठी मी एक डेअरी मिल्क मेल्ट करून घेतली आधी आणि ती मी या ग्लासमध्ये काढून घेतली. आता या ग्लासमध्ये जो दह्याचा बेस आपण तयार केलेला होता तो मी यात टाकून घेतला, व्यवस्थित मिक्स करून घेतला आणि आपली ही chocolate lassi तयार झाली आहे. वरती मस्त गार्निशिंगसाठी चॉकलेट सिरप टाकून घेतलं आणि या पद्धतीने chocolate lassi आपली तयार झाली आहे. आता इथे Roz lassi बनवते. रोज लस्सीसाठी मी इथे रुआबजा वापरते, तुम्ही कुठलंही रोज सिरप वापरू शकता. तर आता इथे मी चार चार चमचे रुअबजाचे घेतलेले आहेत आणि त्यामध्ये जो आपण दह्याचा बेस तयार केला आहे तो ॲड करून घेतलेला आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. अगदी सोप्या पद्धतीने तीनही प्रकारच्या लस्सी आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.